काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा. नाहीतर लोक तुम्हाला सांगलीतून माफ करणार नाही.
जागेवरून संजय राऊतांनी म्हटलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी.
नाही, ते कुणा बाबतीत बोलतात मला माहीत नाही. त्यांच्यात धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं, मला माहीत नाही. आत्तापर्यंत कुणावरही आम्ही काही टीका टिप्पणी केलेली नाही, पण संयमाची परीक्षा बघू नये.
पण एवढं सगळं असूनही महाविकास आघाडीत समन्वय दिसत नाहीये.
महायुतीत तरी कुठे दिसतोय?
नाही, पण महायुतीमध्ये समन्वय नाही म्हणून महाविकास आघाडीत समन्वय ठेवायचा नाही का?
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही एकतर्फी प्रश्न विचारण्यामध्ये काय अर्थ नाहीये.
याला बी नडीन, त्याला बी नडीन, कुणाला बी भेडीन, कुठं बी पडीन, काय बी करीन.